पंढरपूर हे कसे तयार झाले पंढरपूर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र या भारतभूमीवरील पंढरपूर म्हणजेच पृथ्वीवरील वैकुंठ भारतमध्ये असणाऱ्या सर्व साधू संतांचे ते माहेरघर या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले भगवान श्रीकृष्णांना विठ्ठल विठोबा या नावाने देखील ओळखतात अनेक पुराणांमध्ये हे पंढरपूर नगर कसे निर्माण झाले याविषयी अनेक कथा सांगितल्या जातात एकदा काय झालं भगवान शंकर आणि पार्वती देवी हे आपल्या विमानातून जात होते त्यावेळी पार्वती देवींना तहान लागली भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते फिरता फिरता ते एका वनात आले त्या वनाचे नाव होते दिंडीर खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळालं नाही म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशूळाने तेथे जमिनीस एक भोग पाडले त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले ते पाणी पार्वती देवीने प्याले आणि आनंदित झाले पुढे या ठिकाणाला नाव मिळाले लोहदंड क्षेत्र गौतम नावाचे एक ऋषी होते त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्या देवी होते ते दिसायला खूप सुंदर होते तसेच पतिव्रता देखील होती एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्यांनी अहिलेला पाहिले त्याला अहिल्या देवी खूप आवडली त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तेथे आले आणि त्यांनी अहिल्या देवींना पळवून नेण्याचा प्रयत्न केला तेवढ्यात तिथे गौतम ऋषी आले त्यांनी इंद्राला अळवले आणि शाप दिला तुझ्या अंगाला हजार भगे पडतील या शापाने इंद्राच्या शरीरावर हजारो भगे पडले इंद्रदेव खूप घाबरले आणि नंतर ते भगवान विष्णूंना शरण गेले तेव्हा भगवान विष्णूंने त्याला एक लोहदंड दिला व त्यांना सांगितले की पृथ्वीवर ज्या तीर्थात हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थस्नान कर म्हणजे तुझे शरीर होते तसे होईल इंद्राने भगवान विष्णूकडून तो लोहदंड घेतला आणि तो पृथ्वीवर तीर्थ तीर्थयात्रेला निघाला प्रत्येक तीर्थाजवळ जाऊन तो लोहदंड पाण्यात टाकून बघत असे परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे असेच फिरत फिरत इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेल्या दिंडीत वनातील लोहदंड तीर्थजवळ आला त्या तीर्थातील पाण्यात त्याने तो लोहदंड टाकला परंतु त्यात त्यात देखील पाण्यात लोहदंड तरंडू लागला इंद्राला खूप आनंद झाला तेथील पाण्यामध्ये इंद्राने स्नान केले तेव्हा त्यांचे शरीर पुन्हा चांगले झाले स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णूजवळ आले आणि त्याने त्या लोहदंड तीर्थाची महती विष्णूंना सांगितली तेव्हा ते म्हणाले आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंड तीर्थाला पंढरपूर असे नाव पडले त्रिपुरासुराला ठार मारून भगवान शंकर भीमाशंकर पर्वतावरती विसावा घेत बसले होते भगवान शंकराच्या घामाचे दोन थेंब तेथील पर्वतावरती पडले त्यातून एक पवित्र नदी उगम पावली तिचे नाव भीमा नदी ही भीमा नदी वाहत वाहत पंढरपूरच्या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोरीसारखा आहे म्हणून तिला त्या ठिकाणी चंद्रभागा असे म्हणतात या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाच्या रूपाने कायमचे राहायला आले आणि या चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूर हे अनंत काळासाठी प्रसिद्ध झाले तर मित्रांनो तुम्हाला ही माझी आजची पौराणिक कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा धन्यवाद